सध्या देशभरातील वातावरण राममय झालंय. बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटनाचा सोहळा रंगणार आहे. आपल्या देशात भगवान रामाची कथा लोकांपर्यंत पोहोचवण्यात साहित्य, नाटक, संगीतासोबतच सिनेमानं देखील मोलाची भूमिका बजावली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये दूरदर्शनवर टेलिकास्ट झालेल्या ramayan या मालिकेची लोकप्रियता इतकी होती की ती सुरू झाली की रस्त्यावर अक्षरशः शुकशुकाट पसरायचा. दुकानं बंद व्हायची आणि काही लोक तर मालिका सुरू होण्यापूर्वी अंघोळ करून त्यांच्या टीव्ही सेटला हार घालून ठेवायचे. पण ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालची. पण तुम्हाला माहिती आहे का की भारतात पहिल्यांदा सिनेमा रूपात ramayan katha कधी दाखवण्यात आली होती? त्याआधी तुम्हाला जाणून घ्यावं लागेल की भारतात सिनेमा कधी आणि कोणी सुरू केला. अर्थातच एकोणीसशे तेरा साली dadasaheb phalke यांनी राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला चित्रपट निर्माण करून भारतीय सिनेसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. एकोणीसशे सहामध्ये दादासाहेबांनी the life of Christ हा चित्रपट सिनेमागृहात पाहिला. तेव्हा पडद्यावर येशूचे चमत्कार पाहून त्यांना वाटलं की भारतीय देव राम आणि कृष्ण यांच्या कथाही अशाच पद्धतीनं पडद्यावर येऊ शकतात. एकोणीसशे तेरामध्ये राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला चित्रपट तयार केल्यानंतर या देवी देवतांच्या कथांचं चित्रण करण्याच्या महत्त्वाकांक्षेनं फाळके यांनी आपला चित्रपट प्रवास सुरू केला आणि राजा हरिश्चंद्र बनवल्यानंतर दादासाहेबांनी त्यांच्या दुसऱ्या चित्रपटाच्या कथेसाठी ramayan हा विषय निवडला. हो, भारतात पहिल्यांदा ramayan मोठ्या पडद्यावर आणण्याचं श्रेय एका मराठीच माणसाला जातं आणि हा चित्रपट होता लंका दहन. एकोणीसशे तेरामध्ये राजा हरिश्चंद्र चित्रपटाची निर्मिती केल्यानंतर दादासाहेबांना आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागला. लोकमान्य टिळकांनी केलेल्या आवाहनामुळे फाळके यांनी लंका दहनाचे चित्रीकरण सुरू करण्यासाठी भांडवल जमा केलं. लंका दहन हा चित्रपट बनवण्याचा जेव्हा दादासाहेबांनी निर्णय घेतला तेव्हा सीतेच्या भूमिकेसाठी त्यांच्याकडे अण्णा साळुंखे हा अभिनेता तर होताच, मात्र प्रश्न होता रामाच्या भूमिकेचा. अशावेळी दादासाहेबांनी रामाची भूमिका अण्णा साळुंखे यांनीच साकारावी असा विचार केला. अण्णा साळुंखे यांनी आपल्या अभिनयाला गांभीर्यानं घेतलं आणि खूप मेहनत घेतल्याचं सांगितलं जातं. अशा प्रकारे दुहेरी भूमिका असलेला हा पहिला भारतीय चित्रपट ठरला आणि अण्णा साळुंखे हा दुहेरी भूमिका करणारा पहिला भारतीय अभिनेता ठरला. एकोणीसशे सतरामध्ये रिलीज झालेल्या रामायणातील भागामध्ये लंका जाळल्याचं चित्रण केलं होतं. भारतीय चित्रपटातील पहिल्या दुहेरी भूमिकेत अण्णा साळुंखे यांनी राम आणि त्यांची पत्नी सीता या दोन्ही भूमिकेत गाजवलेलं यश फाळके यांना कर्जाच्या दलदलीतून बाहेर काढण्यास उपयुक्त ठरलं. हा चित्रपट इतका सुपरहिट ठरला की लोक अनेक आठवडे थिएटर बाहेर रांगा लावत असत. इतकंच नव्हे तर चित्रपटाच्या कमाईची नाणी गोणीत भरून बैलगाडीनं निर्मात्यांच्या ऑफिसमध्ये नेली जायची. चित्रपटात रामायणाची कथा सादर करण्याचा हा पहिला प्रयत्न खूपच यशस्वी ठरला.
लंका दहन या मूकपटापासून सुरू झालेला रामायणाचा ऑनस्क्रीन प्रवास काळानुसार आणि तंत्रज्ञानासोबत बदलत गेला, जो अलीकडच्या आदिपुरुषपर्यंत येऊन राहिलाय. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.